सध्या मी वाकड पोलीस ठाणे ठाण्यामध्ये आहे आणि माझ्यासोबत आहेत शिवलक्ष्मी आई साहेब आहेत आणि दोन तीन दिवसापूर्वी त्यांना पोलीस स्टेशनमधून फोन गेला होता आणि कुणीतरी कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाच्या लोकांनी त्यांचा कट रचला गेला गेला होता. त्या संदर्भात लक्ष्मी आईसाहेब इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आईसाहेब नमस्कार, TIMES OF Pune आपलं हार्दिक असं स्वागत आहे.
जय श्री
नेमकं काय प्रकरण आहे?
मुळात प्रकरण असं आहे की आजकाल बरीच अशी तरुण मुलं आहेत की जे स्वतःची लिंगबदल शस्त्रक्रिया करून ते स्वतःला ट्रान्सजेंडर कम्युनिटीमध्ये बदलून घेण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. असंच एक प्रकरणी मुलगा माझ्यापर्यंत आला होता, परंतु आईवडिलांचा एकुलता एक असल्यामुळे व त्याचं डॉक्टर चेकअप केल्यानंतर तो मुलगा या रिलेटेड नाही आहे असं कळाल्यानंतर तो घरी पळून गेला होता आणि त्या मुलाने हॉस्पिटलमध्ये रीतसर पैसे जमा केलेले होते. परंतु अचानक तीन वर्षानंतर तो मुलगा कुणाच्या तरी सपोर्टने किंवा अशाच कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला मध्यस्थी घालून माझी बदनामी व्हावी, मला त्रास व्हावा, मनस्ताप व्हावा किंवा माझ्याकडनं पैसे उकळले जावे या हेतूने पोलीस स्टेशनचा धाक किंवा धक धमकी दाखवून पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरुद्ध तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. परंतु पोलीस अधिकाऱ्यांना कोण गुन्हेगार आणि कोण खरा हे लगेचच कळतं, त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी लगेचच त्यांचा डाव ओळखून या संदर्भात पी I Pothe sir आणि त्यांचे एक सहकारी यांनी लगेचच मला या संदर्भामध्ये फोन करून कळवलं. माझे सहकारी आणि पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुमेधा लिमन आणि किन्नर यशोदईच्या संस्थापिका यांनी इथे येऊन या प्रकरणाचा तपास केला तर त्यांना हे आढळून आलं की सदर जो गोपाळ मुळावकर नावाचा मुलगा आहे तो अशा प्रकारे ट्रान्सजेंडर कम्युनिटी कम्युनिटीची बदनामी होईल किंवा ट्रान्सजेंडर कम्युनिटीतल्या माझी बदनामी प्रॉपरली व्हावी.
हा गोपाळ जो आहे तो ट्रान्सजेंडर आहे का ॲक्च्युअल?
आणि नाही सर, नाही, हा एक साधारण जनरल मुलगा आहे, जॉब करणारा मुलगा होता.
ओके,
परंतु त्याला कुणीतरी असं सांगितलं की साडी नेसल्यानंतर तू सेक्स वर्क करू शकतो, जास्त पैसे कमवू शकतो, तू पुण्यात येऊन राहून तू पैसा कमवू शकतो साडीवर आल्यानंतर, म्हणून ही लोक जास्त सोनं घालतात, अशी अफवा त्या मुलाच्या डोक्यावर होती आणि म्हणून तो त्यात होता.
म्हणजे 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 साडी आणि साडी आणि पॅन्ट शर्ट ही कम्युनिटी वेगळी आहे का तुमच्यामध्ये?
या हो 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 जे शर्ट पॅन्टवर असतात ते L G B T Q कम्युनिटीचे members असतात, त्यांच्यामध्ये लेस्बियन्स, गे आणि क्युरियस पर्सन्स असतात. आणि ट्रान्सजेंडर ही कम्युनिटी जी लिंगबदल शस्त्रक्रिया करून स्वतःला पुरुषी वेशातून स्त्री वेशात आणते, लीगली ते ट्रान्सजेंडर सर्जरी करून साडीवर येतात आणि हे त्यांच्या हार्मोन्समध्ये असतं, हार्मोनल इनबॅलेन्सिंगमुळे घडलेल्या घटना असतात. जसं की मी माझ्या बाबतीमध्ये तसंच होतं, परंतु मी पैसा कमवण्यासाठी किंवा भिक्षा ही परंपरा किंवा ढोली बदाई ही परंपरा न करता मी स्वतःला या सामाजिक क्षेत्रामध्ये लोटलं आणि अशा पद्धतीने न करता त्याला फक्त पैसा कमवणे हा हेतू ठेवून या क्षेत्रात यायचं होतं. त्याचा हा डाव ओळखला गेला आणि बदनामी करण्याचा हेतू सरळ सरळ पत्रकार मॅडममुळे उघडकीस आला आणि मध्यस्थी एक मुलगा होता, त्याचं नाव उकिरडे, अनिल उकिरडे, जे एक फाउंडेशन चालवतात, परंतु त्या मुलाकडून काही पैसे मिळावे आणि मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून काही पैसे मिळावे या हेतूने त्यांनी इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन माझ्या विरुद्ध तक्रार करण्याचा प्रयत्न केला.
अनिल अ, अनिल उकिरडे.
पण सजग पोलीस आणि सर्व पत्रकार बंधूंनी या प्रकरणाचा छडा लावला आणि आज त्या गोपाळ मुळावकरची माफीनामा आणि त्याने दिलगिरी व्यक्त केली. तरीही त्याने हॉस्पिटलला भरलेले पैसे लगेचच डॉक्टरांशी बोलून त्याला रिफंडही करण्यात आले आणि त्याच्याकडनं माफीनामा लिहून यापुढे किन्नर कम्युनिटीला त्रास होणार नाही असं त्याच्याकडनं वधून घेतलं गेलं आहे पोलीस स्टेशनकडून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की माझ्या समाजातल्या किन्नर समुदायातल्या सगळं भगी सगळ्या भगिनींना मला हे सांगणं आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे. हे बघा, आजकाल तरुण मुलं त्यांच्या आईवडिलांना न कळत या क्षेत्रामध्ये उतरत आहेत आणि इथे शर्ट पॅन्टवर येऊन ते साडीवर स्वतःला बदलून घरी जाताना शर्ट पॅन्टवर जातात. आईवडिलांनी या संदर्भात माहीत न माहीत नसतं. सेम कंडिशन गोपाल मुलावकरची पण होती, त्यानेही त्याच्या फॅमिलीत किंवा गावात माहीत नसतं. प्रॉपर तो यवतमाळचा, परंतु तो लपून छपून इथपर्यंत आला होता आणि त्याने हे सगळं षडयंत्र रचलं होतं जास्त पैसे उकळण्यासाठी. परंतु जे काही रीतसर आहे ते पोलीस स्टेशनला पुरावा दाखवून मी ते प्रकरण माफीनाम्यावर समजदार म्हणून ते मिटून घेतलेलं आहे आणि यापुढे तो असं करणार नाही अशी अपेक्षा ठेवते. आणि माझ्या सगळ्या भगिनीसुद्धा यातून सजग होतील की किन्नर कम्युनिटीच्या लोकांना बदनाम करण्यासाठी कुठल्याही पद्धतीने षडयंत्र केलं जाऊ शकतं. बघा, ऑलरेडी आपल्या कम्युनिटीला बदनाम म्हटलं जात होतं, परंतु आता आपलं कुठेतरी एक वेगळ्या क्षेत्रामध्ये नाव होत आहे, आपल्याला लोक मानायला लागली आहेत, पब्लिकमध्ये आपल्याला रिस्पेक्ट मिळायला लागलाय, तर तो रिस्पेक्ट कायम राहावा म्हणून तुम्ही नेहमी सजग राहिलं पाहिजे आणि या सर्व प्रकरणांपासून स्वतःला दूर ठेवून समजदारीने आपण या मुलांपासून स्वतःचा बचाव केला पाहिजे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर कम किन्नर कम्युनिटीला बघण्याचा, सर्वसामान्य लोकांना बघण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललेला आहे. काही संस्था, काही एन जी ओ याच्यामध्ये काम करत आहेत, परंतु आजची जर घटना बघितली तर मला आत्ता लक्षात आलं की बाबा किन्नर समाजामध्ये सुद्धा दोन पार्ट आहेत, एक साडी आणि एक पॅन्ट शर्ट. आणि ताईंचं हे आव्हान आहे की पॅन्ट शर्ट वाल्यांशी तुम्ही सावध राहा, कारण षडयंत्र ही लोक आपल्या विरुद्ध रचतात. आणि यांच्याकडून हाच संदेश आपण देऊयात की ट्रान्स कम्युनिटी, ट्रान्सजेंडर कम्युनिटी असू द्या किंवा इतर म्हणजे इतर कम्युनिटी असू द्या, सजग राहा, सावध राहा. Times of Pune camera person Pandurang सावंतसह सतीश राठोड, धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.